हॅलो,
एवढं नाही.
आज दिवस गुरुवार, बाजार मथुरेचा. गवळणी शिधा मार्ग सोडून आड मार्गाने जात आहे. जाऊन त्यांचा रस्ता प्रतिबंध केला पाहिजे. एकटा गेलो मजा नाही. माझा मित्र सुदामा त्याला सोबत घेतो आणि मग जातो. अरे सुदामा,
राम राम देव बदामा.
बदामा हरामखोर में बदामा आहे.
मी सुदामा आहे का मग?
तुझे नाव काय मला माहिती का?
नार्या.
अरे वा, तुझ्या आई वडिलांनी किती सुंदर नाव ठेवलं तुझं. हो. अरे मित्रा नार्या,
अरे माझी बांगडी पोर या
मागच्या बायकोचा पोऱ्या. हरामखोर, मी तुझी मागली बायको ना पोऱ्या आहे का?
तुला चपटी दे मन मग.
तुला बोलवण्याला कारण आज दिवस गुरुवार, बाजार मथुरेचा.
हो
गवळणी शिधा मार्ग सोडून आड मार्गाने जात आहे. जाऊन त्यांचा रस्ता प्रतिबंध केला पाहिजे.
चलो चलो.
चालायचं. याला म्हणाय कुंजवन.
मसन काही
मग याला म्हणाय कुंजवन.
हा गणकडी
हा, याला म्हणाय कुंजवन.
खैवाडी
काय वाडी हिरोमाले बैल सारखा आटेस नाही तुला येडा दिशी राहणार मी.
म्हणजे तुम्ही समजी गए का ना.
हरामखोर. याला म्हणाय कुंजवन.
कुंजवन काय कुंजवनाची शोभा, जशी उंदराची भाऊबन
काय कुंजवनाची शोभा, जसे जसे इंद्रभवनम, इंद्रभवनम,
इंद्रभुवनम.
इंद्रभवनम.
बापरे नेत मग ते
मित्रा हो, त्या बाजूला एक करंबाचं झाड आहे, या बाजूला एक करंबाचं झाड आहे. तू त्या झाडावर चढ, मी ह्या झाडावर चढतो.
ते आम्ही चढू चढू कोणी माल चढता येत नाही, माल चढता येत नाही.
हा, तुला झाडावर चढता येत नाही, मला चढता येईल भो.
नाही तुले चढता येई भो, तू माय बकऱ्या चारे भो.
कस काय भो? साला हरामखोर, म्हणजे माझ्या बकऱ्या चारे का?
मी मी देखो ती इकडे नांदरान जंगल मा तू माय बकऱ्या चार रांदी मन बाप बोकड्या चार रांदा.
पुढे जंगल मा जा ती.
तू माय बकरीस मन बाप ना बोकड्या खुशी गाई ता तो कसा करे मी मी देखो ना आवाज बंद म्हणे.
आवाज बंद. ह्याच मार्गाने गवळण येतील. आली गवळण धरली का?
तापली तापली ता
आली गवळण धरली का? आली गवळण धरली का? मारता मारता मेली.
देवाला पावली मिशनरी कमा बाकर टाकायला काम पडी ना.
एक अर्धी जर वाचली का बरं?
मी बी आतोर बागाड आणू जेवण पाणी खाणं.
हम्म. आली आली आली.
आली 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 संडास.
कोण आली? संडास. इथे आगतून आलाय, तिकडे जायचं. बघ गवळण आली. हीच ती, हीच ती, हीच ती.
तीच आहे तीच आहे ती. एक एक मिनिट, हीच आहे ती आणि तीच आहे.
हा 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 हा
आपण जर एका ठिकाणी माय घाला
माझे माय घालायला राहणार. तिला जाऊन विचार तुमच्याकडे माल काय आहे म्हणा.
हाल
हम्म. जाओ.
आई बाईनं तोंड कुठे हो? आई बाईनं तोंड
बाई साला हरामखोर, तोंड खाली रास का? तोंड वरती आहे, इकडे पाट आहे, पाट पाट.
तीस पाट मग तीस पाट सकाळी चार बोकडे लिसन फिरायची.
कोणती कोणती? चार बोक ती बोकड्यान पाट नाही,
मग आई पाट का म्हणता का बोकड्यान पाट.
हे पाट. अरे मित्रा, बाई मुख्य आहे, बोलता येत नाही. मुख्य आहे, बोलता येत नाही. आप्पा ऐका, आमले बी माहिती येते, पण शांत बसा. हा बाई मुख्य आहे.
तू तरी बोल नाही बाबूच बोलत अशी
त्या बाईला विचार, तुमचं लग्न झालंय का म्हणा. हा
बाई लग्न झालंय का?
आ?
लग्न झालंय
आ?
मग आता सांग नको का? पिढी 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 पिढी
हा! नऊ, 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 नऊ.
ओपन बॅट.
काय म्हणते, नवरा आहे, तिला विचार काम काय करतो म्हणा, काम काय करतो म्हणा.
बाई नवा काय काम करतो?
नऊ, नऊ, नऊ.
हा हा
आ, आ, आ.
आ आ आ आ
काय पाहतो, काय पाहतो?
पाहतोय मी. ती बाईने मला इशारा करून दावली, आता मी तुम्हाला इशारा करून दावतो.
हा हा बरं चालेल.
हा हा
हा, हा, हा.
हरामखोर, ती बाई तुझे बटन दाबते, तू माझं मीटर खराब करतो.
उद्या ना तुला बी फायदा विजी ना.
अर्थात तिचा नवरा गाडीचा ड्रायव्हर आहे.
हा बाई आता कुठे आहे नवा?
आता कुठे आहे विचार बर.
आ नवा आ आ
हा हा जबे अवस्था तुमचा ना तो. मी काहीच बोललो नाही आप्पा,
तू बोलला काहीतरी त्या बाईला,
मी काहीच बोललो नाही, मी काहीच बोललो.
मग ती बाई का रडते?
ती बायका बरडते.
का रडते?
इकडे एक गाडी आली,
हा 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 हा
तिकडे एक गाडी आली, तिकडे एक गाडी आली, ती गाडीची उपटपट झाली. तिचा तिचा नवरा मेला.
हा नवरा.
हा मेला. ओ
ए!
ओ तुम्ही मायणी पुच्ची.
अरे पुच्ची गेला याचा अर्थ तिचा नवरा मेला.
हा
तिला विचार मुलं बाळ किती आहे म्हणा.
बाई फुलुलुलु फुलुलुलु फुलू.
हा आपा चप्पा डब्बा.
नाही ना संडास ना डब्बा आहे.
आपा चप्पा डब्बा.
बचा बचा बचा.
बच्चा डब्बा.
हा
आ आ आ आ आ
एक दोन चार. मित्र चार मुलं आहे म्हणती बायला, पाचवा पोटात आहे.
हा हा
जीवानगी आपण कट टाकी जायले.
तिला विचार मुलांचं खाण्यापिण्याचं कसं काय करते म्हणा.
बाई मुलांचं खाणं पिणं कसं करते?
आ आपा डब्बा डब्बा.
मुलांचं खा हा
आ
सारा हरामखोर लगेच नाचायला लागला का? अरे ती बाई तमाशात नाचकाम करते आणि तिच्या मुलांचं उदरपोषण करते. किती सुंदर मुलगी आहे.
मग मालच्या पर आहे ना.
मा
नाही बाई चांगली, नाही बाई चांगली म्हण.
मन बोलत जाय रे.
हा नेमका उद्या का तुमचा बी फायदा विषय ना दोन्ही ना.
किती सुंदर मुलगी आहे.
मग
बिचारीचा नवरा मेला.
मेला
आता सगळं
बाई नवरा मेला.
हा.
हा
नवरा कुत्ते गया.
हो तुम्ही मायणी नाही फोन लिहिला होता म्हटलं. हा एक फूट कमी करता नाही फोन लिहिला होता ना. बाई नवरा मेला, मला नवरा करस का मग?
हा. अहो, आवाज आला काय तुम्हाला?
तुला विचार करा. हरामखोर तोंड. मी त्या बाईला आवडतो, तू खुशाल ट्रॅक्टरला ट्रॉली जोडतो.
काय?
हरामखोर,
तुम्हाला अक्कल बिक्कल आहे का बरोबर बोलायला?
माणसाच्या अंगावर धावून येता का?
अहो, बाया माणसासमोर कसं बोलावं, कसं चालावं, तुमच्या आईबापाने हे शिकविलं का तुम्हाला?
हो झालं. हा बाई, तुम्हाला बोलता येत नव्हतं ना?
अहो, मी तुमची मस्करी केली, मस्करी.
आम्ही बी कुचकारी केली ना.
बाई तुमच्याकडे माल.
अहो, दूध आहे दूध. ए,
बाई माणसाचं दूध विकायला निघतं का? ही आता आवाज बंद, आवाज बंद. बाई आम्ही सोबत भांडे नाही आणले, तुम्ही आमच्या घरी चला.
असं आहे का? चला.
हा आला आमचा वाडा. मेंढे सुटल्या
का? हे पिवळे पिवळे, हे लाल लाल काय आहे?
ते मायला लंगा आहे.
नाही नाही, मरी माई मरी माई मरी माई.
हा? मरी माय म्हणत का मनी मायना लंगा आहे?
हा नाही.
जर मनी मायना एवढा लंगा होई ना.
तर नावडा केवढा अशी
इकडे बाई माठ खाली ठेवा, फडक बाजूला करा.
ठेवला. केला.
संजू, बाईने फडक बाजूला केलेला आहे.
हो.
बोट घाल आणि चाटून बघ.
बोट घालून चा
आई बघ पडी बाबा.
हा
बोट घाल आणि चाटून बघ. हा हा
आपा मी चाटणी मी सुई आहे.
असं ना? अरे वा, एकच नंबर.